नमस्कार, मी पूनम परमवीर पाटील दखल टाइम्स न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. फलेगाव ते खडवली जाणाऱ्या रस्त्याची दुरवस्था. कल्याण तालुक्यातील फलेगाव लगत असलेल्या समृद्धी महामार्गाच्या बाजूला रस्त्याची फार बिकट अवस्था झाली. आज त्या ठिकाणी दुचाकीवरून जात असताना एका वाहनाचा अपघात झाला, तर चार चाकी वाहन चिखलात अडकल्याचे दिसत आहे. शिवसेना तालुका प्रमुख वसंत लोणे यांचे म्हणणे आहे की या रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्याचे काम ठेकेदारांनी घेऊन सात आठ महिने झाले. त्यांनी ते काम वेळेवर पूर्ण न केल्यामुळे तसेच रस्ता खोदून ठेवल्याने त्या रस्त्याची चिखल माती जास्त प्रमाणात होऊन त्या ठिकाणी ये जा करणारी वाहने त्या चिखलात फसत आहेत. तसेच हे काम घेणाऱ्या ठेकेदारावर लवकरात लवकर कारवाई व्हावी असे वसंत लोणे तसेच तेथील रहिवाशांचे म्हणणे आहे की ताबडतोब दवाखान्यात जाण्यासाठी तसेच शाळेतील विद्यार्थी व नोकरदार वर्गाला पर्यायी रस्ता नसल्यामुळे यावर प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष घालावे.